उन्नती सोशल फाऊंडेशन आयोजित भव्य नवरात्रोत्सव 2024 अंतर्गत बेस्ट दांडिया ग्रुप डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
या स्पर्धेसाठी प्रवेश मोफत आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 ते 7 ऑक्टोबर 2024 दरम्यान राजमाता जिजाऊ उद्यान, पिंपळे सौदागर इथे ही स्पर्धा संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे.
विजेत्या 10 ग्रुप्सला मिळणार आहे रोख रक्कम आणि ट्रॉफी. त्याचप्रमाणे बेस्ट सोलो डान्स आणि उत्कृष्ट वेशभूषा विजेत्यांना दररोज 101 बक्षिसांची लयलूट करता येणार आहे.
फक्त पिंपळे सौदागर आणि रहाटणी परिसरामधील नागरिकांचे दांडिया ग्रुप्सच या स्पर्धेसाठी पात्र ठरतील आणि एका ग्रुपमध्ये कमीत कमी 10 व्यक्ती असणं बंधनकारक राहील.
नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 9146087777 किंवा 9922126070 या नंबर्सवर.
आयोजक उन्नती सोशल फाऊंडेशन आणि भाजप चिंचवड विधानसभा महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर कुंदाताई संजय भिसे.